भारती विद्यापीठाच्या मातोश्री बयाबाई श्रीपतराव कदम महाविद्यालय कडेगाव येथे राष्ट्रीय ग्राहक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. डिजिटल न्यायाद्वारे कार्यक्षम आणि जलद निवारण ही दोन हजार पंचवीसची जागतिक संकल्पना केंद्रस्थानी ठेवून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर डी जी कनसे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमास माननीय सागर कुलकर्णी, निवासी नायब तहसीलदार कडेगाव हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांनी दोन हजार पंचवीसमध्ये अद्ययावत करण्यात आलेल्या ई जागृती पोर्टलची सविस्तर माहिती देत ग्राहकांनी घरबसल्या तक्रार नोंदवणे, कागदपत्रे अपलोड करणे आणि ऑनलाईन सुनावणीत सहभागी होण्याची प्रक्रिया समजावून सांगितली. डिजिटल माध्यमांमुळे न्याय प्रक्रिया अधिक सुलभ आणि पारदर्शक झाली असल्याचं त्यांनी नमूद केलंय. यावेळी माननीय सर्जेराव सूर्यवंशी, महाराष्ट्र प्रांत कार्यकारिणी सदस्य, अखिल भारतीय ग्राहक पंचायत यांनी डिजिटल फसवणुकीबाबत बचाव या विषयावर मार्गदर्शन केले. सोशल मीडियावरील दिशाभूल करणाऱ्या जाहिराती, बनावट ऑफर्स आणि ऑनलाईन खरेदीतील फसवणूक याबाबत सावधगिरी बाळगण्याचं आवाहन करत त्यांनी जागो ग्राहक जागो मोहिमेची वाढती गरज अधोरेखित केली आहे. ग्राहक संरक्षण कायद्याच्या बदलत्या स्वरूपावर बोलताना त्यांनी सांगितलं की चोवीस डिसेंबर एकोणीसशे शहाऐंशी रोजी ग्राहकांना कायदेशीर संरक्षण मिळाले. मात्र दोन हजार एकोणीसचा नवीन कायदा आणि दोन हजार पंचवीसमधील डिजिटल सुधारणा यामुळे ग्राहक अधिक सक्षम झालेत. आता वस्तूंप्रमाणेच ऑनलाईन सेवांबाबतच्या तक्रारीही सहज नोंदवता येतात. सौ त्रिवेणी गुरव, तालुका पुरवठा निरीक्षक अधिकारी कडेगाव यांनी ग्राहकांचे मूलभूत अधिकार, सुरक्षा, माहिती, निवड, सुनावणी आणि निवारण यांचा प्रभावी आढावा घेतलाय. हे अधिकार केवळ कागदावर न राहता प्रत्यक्ष वापरण्याची वेळ आली आहे, असं त्यांनी ठामपणे सांगितले. माननीय अभिमन्यू वरुडे, संचालक, मेडिकल असोसिएशन कडेगाव यांनी मेडिकल क्षेत्रातील ग्राहक सेवा कायदा आणि रुग्णांचे हक्क याबाबत मार्गदर्शन केलं. यावेळी Sonhira gas agency H P Chinchani आणि वर्धमान गॅस एजन्सी कडेगाव येथील व्यवस्थापकांचीही उपस्थिती होती. कार्यक्रमाचं स्वागत आणि प्रास्ताविक प्राध्यापक अमोल मोरे यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्री एन एन मोहिते यांनी मांडलं. कार्यक्रमास विद्यार्थी, प्राध्यापक आणि नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून ग्राहक हक्कांविषयी जागरूकता वाढवली आहे. Special report, power Marathi news.
एखादी कुठली कार दिली किंवा काय मोठी वस्तू दिली दिली कुठली आणि त्याच्या वॉरंटीमध्ये ते जर त्यांनी व्यवस्थित करून दिलं नाही तरी आपण त्याच्या विरुद्ध दाद मागू शकतो. आता मलाही पूर्वी माहीत नव्हतं की हे काय असतंय, तर ते एक माझं मेडिकलचं दुकान आहे, एक तुम्हाला उदाहरण सांगतो की मी सुरुवातच केली ते एक साधारणपणे वीस बावीस वर्षापूर्वी दुकानची, आणि नुकतंच थोडे दिवस झाले ते आणि एक कस्टमर माझ्याकडे आलं आणि त्याला सिरेंज पाहिजे ती, त्या सिरेंजवर किंमत होती चार रुपये नव्वद पैसे. तो पाच दहा मिनिटांना माघारी आला, म्हणला तुमच्यावर केस झाला. म्हणलं का हो, इथं चार रुपये नव्वद पैसे तुम्ही पाच रुपये घेतले आमच्याकडे.
तर तुमच्याकडे सुट्टे पैसे नसले तर तुम्ही कमी घ्या, म्हणजे पाच रुपयाच्या ऐवजी साडेचार रुपये घ्या, पण तुम्ही पाच चार रुपये नव्वद पैशाचे पाच रुपये घेऊ नका. आपण आता काय काय हॉटेलमध्ये कोल्ड्रिंक वगैरे आपण बेकरीतनं घेतो, ते साधारणपणे वीस रुपयाचं कोल्ड्रिंकचं काहीतरी हे असतंय, स्प्राईट वगैरे, तर ते पंचवीस रुपये घेतात, का तर ते कुलिंगचा चार्जेस घेतात. तर तसं त्यांना अधिकार नाही. म्हणजे ह्या कायद्यानुसार जादा पैसे घ्यायचा, एम आर पी पेक्षा जादा पैसे घ्यायचा कोणालाही अधिकार नाही. समजा एखाद्या आम्हाला.
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा, आपली power, power Marathi news. एकच नजर, चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.